हिवाळा म्हटला की भरपूर अशा हिरव्या भाज्या तर येतातच आणि नवनवीनसुद्धा. तशी घरात फ्रीजमध्ये एकही भाजी शिल्लक नव्हती. मग ठरवलंच मार्केटमध्ये जाऊन आपल्या आवडीच्या भाज्याही घेता येतील. पण काय झालं, दुपारच्या जेवणात थोडासा उशीरच झाला. मग घाई गडबडीने साधं वरण आणि आणल्या त्या भाज्या साफ करून पटकन बनवल्या. पण काय सांगू मंडळी, कमीत कमी मसाल्यात भाज्या बनवल्या तरीसुद्धा काय मस्त चव. पाहूयात. तर वरणासाठीची एक वाटी एवढी तुवर डाळ घेतली. आता यात घालूया अर्धी वाटी एवढी मसूर डाळ. असेल तर हवं तर तुम्ही पाव वाटी एवढी मूग डाळही घालू शकता. मसूर डाळ, तुवर डाळ, मूग डाळीमुळे वरणाला चव तर छान येतेच, पण ॲसिडिटीचाही त्रास होत नाही. आता डाळी धुवून घेऊयात आणि कुकरला लावूयात. डाळी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून कुकरला घालूयात. आज मी साधंच वरण बनवणार आहे, नाहीतर एरवी मी डाळीत टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण घालते, त्यांनी मस्त असं खमंग आणि चविष्ट वरण होतं. आता याला उकळी येते तोवरच असा जो वरवरचा फेस आहे तो आपण काढून घेऊयात. डाळीवरचा जर हा फेस काढून घेतला तर यानेही गॅस किंवा पित्ताचा त्रास होत नाही. शक्य होईल तेवढा डाळीवरचा फेस काढून घेतला. यात अगदी थोडंसं तेल घातलं. आता पाव चमचा हळद घालून घेऊयात आणि अगदी पाव चमचा एवढं मीठ. आता कुकरचं झाकण बंद करूयात आणि नंतर शेटी लावून घेऊयात. दुसऱ्या बर्नरवर मी भातही शिजायला घातला. डाळ भात होतोय तोपर्यंत इथे मी कणिक भिजवून घेतली. आता डाळ शिजली किंवा नाही चेक करून पाहूयात. तर डाळ ही मस्त आपली शिजली आहे. एकदा मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, लोण्यासारखी मस्त डाळ शिजली आहे. थोडंसं आपण याला चमच्याने किंवा रवीने अशी ही डाळ घोटून घेऊयात. आता जेवढं आपल्याला वरण हवं आहे तेवढं यात गरम पाणी घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. आता मी इथे फोडणी पात्रामध्येच तडका देणार आहे. तर फोडणी पात्रात मी एक दोन चमचा एवढे साजूक तूप घेतलं. तूप गरम झाल्यानंतर यात घालूया एक चमचा एवढी मोहरी, एक चमचा जिरे. मोहरी फुटल्यानंतर चांगले जिरे तळतळू द्यायचे आणि त्याचबरोबर घालूया पाव चमचा एवढे हिंग. चांगली चरचरीत फोडणी झाल्यानंतर आता यात घालूया एक लहान आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो, सोबतच कढीपत्त्याची पानं.
त्याचबरोबर फोडणीत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सात ते आठ ठेचून घेतलेल्या लसण पाकळ्या. आता ही सर्व फोडणी चांगली परतवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात मंद आचेवर आणि चांगला हा गरम गरम तडका आपण यात घालूया. मी पाव चमचा एवढी हळदही फोडणीतच घातली होती. मिक्स करून घेऊयात आणि मिक्स झाल्यानंतर आता यात चवीनुसार मीठ घालून एकदा ढवळून घेऊयात. आता एक ते दोन मिनटं मंद आचेवर आपण हे कुकर असंच ठेवूयात. दोन मिनटं चांगली डाळ उकळली म्हणजे हा तडकाही मस्त डाळीत मुरेल. तर मस्त अशी खमंग आणि घट्टसर डाळ आपली तयार झाली. तर इथे आपले डाळ भात झालं. आता भाजी बनवूयात. तर इथे मी एक दोन गड्डी एवढी चवळीची किंवा तांदुळाची भाजी घेतली आहे. याला तांदुळका किंवा चवळीची भाजी म्हणतात. भाजी मी अशी थोडीशी मोठी मोठीच निवडून घेतली आहे. भाजी सर्व धुवून घेतली. यातील सर्व पाणी निथळल्यावर आपण हिला थोडीशी अशी हलकी हलकी चिरून घेऊयात. जास्त बारीक न चिरता अशी थोडीशीच हलकी चिरायची. थोडीशी मी मोठी मोठी काडी घेतली होती. ज्या कोवळ्या दांड्या होत्या ते सुद्धा घेतल्या म्हणून अशी थोडीशी हलकीशी चिरून घेते. या भाजीसोबत अजून एक थोडीशी रस्सेदार मी चवळीची भाजी, हिरव्या चवळीची भाजी बनवणार आहे. या भाजीचं नावही चवळी किंवा तांदुळाची आहे आणि दुसरी आहे ती शेंगभाजी चवळी. आता शेंगभाजी चवळीतीलही मी अशी दाणे काढून घेतले आणि भाज्यासाठीचे लागणारे साहित्यही आपण इथे चिरून घेऊयात. तर एक वाटी एवढे हे चवळीचे दाणे निघाले आहेत. आता कांदा चिरून घेऊयात. पालेभाज्या चवळीसाठी मी असा उभा पातळ चिरून घेते कांदा. पालेभाज्या साफ करण्यात बराच असा वेळ गेला आणि आधीच दुपारच्या जेवणात थोडा उशीरच झाला म्हणून थोडं घाईगडबडीतच असा हा कांदा चिरते. हिरव्या चवळीसाठी मी बारीक असा कांदा चिरणार आहे आणि पालेभाज्या चवळीसाठी असा उभा पातळ चिरून घेतला. पालेभाज्या किंवा कुठल्याही हिरव्या भाज्या तेव्हाच आणल्या आणि तेव्हाच बनवल्या तर फार मस्त अशी चवही येते आणि शरीरासाठीही फार उपयुक्त असं ठरतं. मी या भाज्यांमध्ये काही जास्त मसाले वापरणार नाही आहे आणि तसंही या भाज्यांमध्ये कमीत कमी मसाले जातात तरीही चवदार आणि भन्नाट अशी चव येते. हॉटेलच्या जेवणापेक्षाही पोटभर असं जेवण होतं. आता सर्व भाज्या मी इथे चिरून घेतल्यात. आता इथे आपण आधी चवळीची भाजी बनवून घेऊयात. तर खलबत्त्यात आपण लसूण ठेचून घेऊयात. तर अर्धा लसूण मी इथे पालेभाजीसाठी ठेचणार आहे आणि अर्ध्या चवळीच्या भाजीसाठी. तर पालेभाजीसाठी अशा दहा बारा लसूण पाकळ्या अर्धवटच ठेचल्या आणि शेंगभाजी चवळीसाठी आलं लसूण असं बारीक ठेचून घेतलं. आता सुरुवातीला आपण पालेभाजी चवळी बनवून घेऊयात. तर गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात घातला एक मोठा चमचा एवढं तेल. तेल गरम झाल्यानंतर अगदी पाव चमचा एवढं जिरे घातले. जिरे तडतडल्यानंतर लसण पाकळ्या अशा अर्धवट ठेचलेल्या, जाडसरच मी इथे लसण पाकळ्या ठेचल्या आहेत.
आणि लसूण लाल झाल्यानंतर मी इथे एक दोन ते तीन लाल सुकी मिरची अशी तोडून घातली. याने या भाजीला फार छान चव येते. तुम्ही कधी बनवत नसाल तर एकदा या पद्धतीने करून पहा. ही मिरचीसुद्धा यातील खायला फार छान लागते. मिरची अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आणि त्यानंतर इथे मी एक दोन ते तीन बारीक कापलेली हिरवी मिरचीही घातली आहे. हिरवी मिरची टाकल्यानंतर कांदा घातला आणि कांदा थोडासा गुलाबी रंगावर परतत आला. चांगली मस्त चरचरीत खमंग फोडणी झाली की आता यात घालूया आपण भाजी धुवून घेतलेली, पाणी निथळून घेतलेली तांदुळक्याची भाजी किंवा चवळीची भाजी. गॅस आता मोठ्या आचेवर करून भाजी आपण एकसारखी मिक्स करून घेऊयात. आता सुरुवातीला मीठ न घालता भाजीचं प्रमाण कमी झालं की तेव्हा मीठ घालायचं, म्हणजे मिठाचा अंदाजही बरोबर येतो. तर आता हे पहा, भाजीचं प्रमाण असं थोडंसं कमी झालं की आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घेऊयात. गॅस आता मी मंद आचेवर केला आहे आणि मंद आचेवर केल्यावर यावर ठेवूया आता एक तीन ते चार मिनटासाठी किंवा दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. गॅस मंद आचेवर करून एक तीन ते चार मिनटासाठी वाफ काढून घेतली तर मस्त अशी भाजी आपली शिजली आहे. एकदा हलवून घेऊयात. आता ही भाजी तयार झाली, मी एका भांड्यात काढून घेते आणि याच कढईमध्ये दुसरी भाजी बनवणार आहे. ही भाजी खायला फार मस्त अशी लागते, चपातीसोबत भाकरीसोबत छानच लागते. यातील मिरचीही फार मस्त लागते. आता त्याच कढाईमध्ये मी तेल घालून घेतले. तर एक चमचा एवढे पुन्हा मोठा एक चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा जिरे घातले. जिरे तळतळल्यानंतर पाव चमचा हिंग आणि त्याचबरोबर ठेचलेले आले लसूण, सोबतच कढीपत्त्याची पानं आणि कांदा घालून घेऊयात. तर इथे मी चवळीच्या भाजीसाठी थोडासा बारीक असा कांदा चिरला आणि आता कांदा चांगला गुलाबी रंगावर परतवून घेऊयात. कांदा असा अर्धवट परतला की यात घालूया आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो मऊ पडेपर्यंत चांगलं परतवून परतवून घ्यायचा आणि टोमॅटो थोडासा मऊ झाला की यात घालूया पाव चमचा हळद आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता टोमॅटोही मस्त असा मऊ झाला आहे. आता यातच घालून घेऊया आपण चवळीचे दाणे. तर चवळी अशी मी धुवून घेतली, यातील सर्व पाणी निथळून घेतलं आणि यावरच थोडंसं मीठ घालूयात आणि चांगलं यामध्ये परतवून परतवून घेऊयात.
चवळी अशी परतली की पटकन शिजते. एक छोटीशी टीप सांगावीशी वाटते की जी आपण नेहमीचा स्वयंपाक बनवतो तेव्हा आपल्या लक्षात येते, तशी मला समजलेली टीप, चवळी मटकी किंवा कुठलंही कडधान्य असं तेलात परतवून एक दोन ते तीन मिनटासाठी वाफ काढून घेतले आणि मग नंतर मसाले घातले की ती पटकन अशी शिजते आणि चवही छान लागते. तर एक दोन ते तीन मिनटासाठी मी वाफ काढून घेतली. आता एकदा मिक्स करून घेतले आणि यात घालूया पावडर मसाले. अर्धा चमचा धनेपूड, एक चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्याचबरोबर एक चमचा घरचा साठवणीचा मसाला आणि पावडर मसाल्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. इथे गावरान मिरची पूड आहे म्हणून मी थोडंसं जास्त वापरलं आहे. मिक्स करून घेऊयात आणि चांगलं परतल्यानंतर यात घालूया आता पाणी. जेवढी तुम्हाला घट्ट पातळ चवळीची भाजी हवी आहे तेवढं यात पाणी घालून घेऊयात. इथे मी दाण्यांचा कूटही वापरला नाही तरीसुद्धा मस्त दाटसर भाजी होईल आणि मस्त खायला चवही छान येईल. आता मिक्स करून घेऊयात पाणी घालून आणि यावर ठेवूया आता झाकण. गॅस मंद आचेवर करून एक तीन ते चार मिनटं वाफ काढून घेतली आणि हे पहा तीन ते चार मिनटातच आपली चवळी मस्त अशी शिजली आहे. एकदा ढवळून घेऊयात. चवीनुसार मीठ मी आधीच घातलं होतं, कमी वाटत असेल तर या स्टेजला तुम्ही थोडंसं मीठ वापरू शकता. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. थंड झाल्यावर अजूनच चवळीच्या भाजीला तेल सुटेल आणि मस्त अशी घट्टसर भाजी होईल. तर मस्त अशी चमचमीत चवळीची भाजी आपली तयार आहे. इथे मी डाळ भात होता तेव्हाच कणिक भिजवून घेतली होती, पीठही मस्त मुरलं आहे. इथे घडीची चपाती बनवून घेते. चपातीचा व्हिडिओही मी अपलोड केला आहे. ऐंशी टक्के लोक महाराष्ट्रात घडीचीच चपाती बनवतात. तुम्ही कुठल्या राज्यातून व्हिडिओ पाहता आहेत आणि कुठली चपाती बनवली जाते, फुलका की डबल घडीची, ते कमेंटद्वारे नक्की कळवा. नवशिके असाल तर असं लाटणं गोल गोल न फिरवता उचलून चपाती तुम्ही लाटून घेऊ शकता. चपाती लाटून झाल्यावर तवा गरम झाला की यावर चपाती घालायची आणि चपातीला अशी थोडीशी फोड आली म्हणजे बबल आले की चपाती पलटवून घ्यायची. आता पलटल्यानंतर इथे तुम्ही तेलही लावून घेऊ शकता. दोघीही बाजूनी मस्त चपाती भाजून घेऊयात. कदाचित नवशिके असाल तर तुम्ही मात्र हाताने चपाती भाजू नका, उलथाण्याने उलटपालट करून चपाती भाजून घ्या. चपाती भाजून झाल्यावर मी हातानेच अशी थोडीशी याला झटकून घेतली. हे पहा, म्हणजे एकन एक पूड चपातीचा असा मोकळा होतो. याच पद्धतीने सर्व चपाती बनवून घेतली आणि आता गरमागरम थाळी सर्व करूयात. आपण दाण्यांचा कूटही वापरला नाही तरीही मस्त घट्टसर आणि चमचमीत अशी चवळीच्या दाण्यांची भाजी झाली आणि एकदम लथपथीत अशी पालेभाज्यांमध्ये चवळीची किंवा तांदुळक्याची भाजी बनवली.
तयार आहे आपली दुपारच्या जेवणाची थाळी. अगदी झटपट अशी थाळी बनवली तर एकदम साधं वरण आणि सगळं साधा स्वयंपाक होता, तरीही पोटभर असं जेवण होतं. तर तुम्ही पाहिलं, आपण कमीत कमी मसाले वापरून या भाज्या आणि एकदम साधं वरण बनवलं तरीही मस्त चटपटीत आणि चमचमीत रुचकर जेवण तयार झाले. एक छोटंसं निवेदन, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.